हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाचे या. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हारिक वाटे देवा, तयाचा हारिक वाटे देवा, तयाचा हारिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. तुका मने मज घडो त्यांची सेवा, तुका मने मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, पार नाही, पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, पार नाही, पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हारिक वाट देवा, वाट देवा, वाट देवा, तयाचा हारिक वाट देवा, वाट देवा, वाट देवा. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. आपल्या हिता जो असं जागता धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. असेच संत म्हणजे सोनाजी महाराज, संग्रामपूर तालुका, जिल्हा बुलढाणा. मित्र, हे संत आपल्या गावी जन्मले आणि मामाच्या गावी गेले आणि मामाच्या गावी गेल्यानंतर मामाच्या गावाचा उद्धार झाला असं म्हणावा, असे हे संत सोनाजी महाराज आहे. सोनाजी महाराज यांच्या हयातीमध्ये असताना नक्कीच त्यांना पांड महादेवाची भक्ती होती. गोपाला गोपाला हरीचं भजन हे त्यांचं आवडतं भजन होतं. त्यांच्या आयुष्य कार्यामध्ये त्यांनी अनेक चमत्कार केले, लीलामृत केले. शेण शेण म्हणून त्यांनी प्रसाद वाटला आणि जो जो शेणाचा प्रसाद ज्यांनी घरी घेऊन गेले त्यांचं सोनं झालं. असे हे संत सोनाजी महाराज आहे. महाराज हयातीमध्ये ज्यावेळेस होते, साधारण अडीचशे ते सव्वा दोनशे वर्षापासून या संत सोनाली महाराजांची वारकऱ्यांची ही दिंडी आज दोन हजार चोवीस पर्यंत सुद्धा अखंड अखंडितपणे चालू आहे. मध्यंतरीचा काळ हा जर काही सोडला तर पुन्हा ही दिंडी चालू झालेली आहे. या दिंडीचं हे रौप्य महोत्सव हे साजरे करत आहे. पण नक्कीच निश्चितपणे अडीचशे वर्ष जुनी ही सोनाजी महाराजाची दिंडी आहे. सहाशे ते सातशे किलोमीटर अंतर पायी पार चालून ही वारकऱ्याची दिंडी पंढरपूरला जात असते. साधारण अठ्ठावीस दिवसांचा यांचा कार्यकाळ आहे की ही दिंडी पायी दिंडी वारक वारकऱ्यांची दिंडी मार्गक्रमण करत असते. संध्याकाळ सत्तावीस जून रोजी संध्याकाळी साधारण पाच वाजता ही दिंडी जालना शहरातील या राजमंगल कार्यालय इथं पोहोचलेले आहे. सत्यनारायणजी भारुका यांच्याकडून सॉरी सत्यनारायणजी अग्रवाल यांच्याकडून या दिंडीची जेवायची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आज अठ्ठावीस जून रोजी सकाळचे पाच वाजलेले आहेत. काकडा आरती झालेली आहे आणि महादेव देवाची आरती झालेली आहे. आता हे वारकरी या पंढरीच्या वाटीकडे प्रस्थान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि अठ्ठावीस जूनचा आज संध्याकाळचा मुक्काम हा अंबड शहरामध्ये सोमानी जिनिंगमध्ये इथं राहणार आहे. बोल सोनाजी.
बोला सोनाजी महाराज की जय. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला तू सोनाळे वाला, प्यारे नंदलाला तू सोनाजी बाबा, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोविंदा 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 गोविंदा. संत सोनाजी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गजानन महाराज की जय. संत पुंडलिक महाराज की जय.
पार्वती पते जय सियाराम,
जय जय सियाराम.
माझं विश्वनाथ नामदेव तिडके, अध्यक्ष, सोनाजी महाराज पालखी सोहळा. आणि आम्ही आज मुक्काम जालन्यामध्ये होतो. आमची व्यवस्था आमची व्यवस्था व्यवस्थित झाली.
अच्छा.
आम्ही आता पंढरपूरकडे रवाना होत आहोत आणि यूट्यूबचे आभारी आहोत.
किती किती किलोमीटरचा प्रवास आहे तुमचा?
आता आमचा
पंचवीस तीस पंचवीस तीसचा आहे आता दररोज.
अच्छा, रोज तीस किलोमीटर, पंचवीस तीस किलोमीटर पायी चालतं.
हा, पंचवीस तीस.
धन्यवाद.
माझे नाव मधुकर वासुदेव साबळे, मुक्काम पळसखेड, पोस्ट मराखेड, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मी इथं जे आहे ते प्रातस्मरणीय श्री संत सोनाजी बाबांच्या पालखी सोहळ्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये जालन्यातच दिंडीचा मुक्काम आहे. प्रातस्मरणीय श्री संत सोनाजी बाबांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं म्हणजे महाराजांच्या बाबतीतला निश्चित असा त्यांचा जन्माचा कालावधी सांगता येत नसला तरी महाराजांचं जन्मगाव बावनबीर आहे. बावनबीर गावामध्ये कुटे नामक घराण्यामध्ये श्री संत सोनाजी बाबांचा अवतार झाला आणि बालपणीच आई बालपणीच वडील वारले आणि त्यानंतर आई सोनाजी बाबाला घेऊन आपल्या भावाकडे म्हणजे सुके घराण्यातील सुके हे सोनाजी महाराजांचे मामा मामाकडे आई घेऊन गेली आणि तेव्हापासून सोनाजी बाबा लहानपणापासूनच मामाकडे राहू लागले. मामाकडे राहत असताना मामाने जे काम सांगितले ते काम करायचे. विशेषतः भगवान श्रीकृष्णाला जसा गायी चारण्याचा छंद, त्याचप्रमाणे श्री संत सोनाजी बाबांना सुद्धा गायी चारण्याचा छंद होता. गायी चारत असत दिवसा आणि रात्रीला नऊ वाजले म्हणजे बाबांनी हातामध्ये दगडे घ्यायची आणि ते दगड वाजवत वाजवीत गोविंद नामाचं भजन कर.
जय हरी. मी नांदुरा तालुका भोटा येथून विश्वास महाराज पारसकर या सोनाळा दिंडीमध्ये आलेलो आहो. या दिंडीत खूप आनंद आहे आणि इथं इथली सर्व मंडळी हे शिस्तीने वागत आहेत आणि इथले जे चालक आहेत ते सुद्धा त्यांची खूप म्हणजे प्रभाव या दिंडीवर आहे आणि म्हणून आम्ही या दिंडीमध्ये पायदल सोनाळा ते पंढरपूर असं आम्ही इथं चालत आलेलो आहोत. आणि आमचं या गावामध्ये जालना या शहरामध्ये आमचं एक मुक्काम झालं आणि इथं आमची खूप व्यवस्था चांगली झालेली, त्यांची आम्ही आभार मानतो. आमची सर्व मंडळी हे एकदम आनंदित आहेत आणि आम्ही काही असं त्रास नाही, आम्हाला काही आठवत नाही या वारीमध्ये. म्हणून पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग असा तो परमात्मा सर्व दिनाचा सोयरा आहे.
सोयरा पांडुरंग.
म्हणून प्रत्येकाने या पंढरपूरला गेलं पाहिजे. आयुष्यात एक वेळ तरी एक वेळ तरी जाय पंढरी म्हटलं नाही. प्रत्येकाला सुखाची प्राप्ती घ्यावी वाटते, पण तिथं गेल्याशिवाय सुख मिळणार नाही. हे माझे दोन शब्द मी इथंच संपवतो, कारण इथं आनंद खूप आहे, या आनंदाला पारावार नाही. आणि आमचे यूट्यूबचे जे
रवी खर्डेकर
रवी खर्डेकर यांची आम्ही आभार मानतो, यांनी आमची मुलाखत घेतली. आज यूट्यूबवर आमचं सर्व माहिती जात आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद.
जय हरी.
जय श्री महाराज की जय.
विश्रांती पाव.
अंतर असे अंतर थोडे.